हॅलो.
हा बोला.
हा सचिन साहेब, आमच्याकडे एक चाळीस टन कलिंगड आहे.
हा हा हा.
काय तिथं नेमकं कोणाला विकायचं? हे व्यापारी येतात, आठ रुपये किलो सांग घ्या, सात रुपये घ्या, एक नंबर माल असून पण सात रुपये आठ रुपये सांगतात. तर काय कोणाला डायरेक्ट व्यापाऱ्याशी कोणाशी कॉन्टॅक्ट करता येतं का डायरेक्ट?
नाही, आता व्यापाऱ्यांची अडचण काय आहे साहेब, तुम्हाला जेव्हा त्यांनी आठ रुपये रेट देतात
हां हां.
त्यावेळेस व्यापाऱ्याची किती, कुठं लोकेशन आहे तुमचं?
सोलापूरला आहे, सोलापूरला.
सोलापूर market ला एकतर ते market ला जर जवळपास न्यायचं असेल तर तिथं दीड दोन रुपये खर्च येतो. पण जर का तुमचं तीस चाळीस टन जर मटेरियल उचललं एकदा तर ते सोलापूर market काय तुलनेनं छोटं market आहे.
हो हो हो. हां. हो हो हो.
मग त्या व्यापाऱ्याला काय करावं लागतं, एक तर पुण्याला किंवा हैदराबादला आणावं लागतं.
हां.
मग पुण्याला आणायचं म्हणलं तरी साधारण सोलापूरवरून तीन रुपये किलोची वाहतूक आहे.
हो.
तुम्हाला जाग्याला आठ रुपये दिले, त्याचे तीन रुपये खर्च झाले, किती झाले? आठ आणि तीन अकरा रुपये झाले.
अकरा.
आणि इथं market ला कमीत कमी आडत आणि हमाली लावली जाते.
हो.
तुमचं जर समजा चाळीस टनाचे दहा, इथं त्यांना दहा रुपये किलो जरी market लागलं, कारण त्याचं अपेक्षित market किती दहा पेक्षा जास्त आहे, कारण तुम्हाला आठ रुपये द्यायचे ते तीन रुपये वाहतूक आहे, म्हणजे त्याचं अकरा रुपये खर्च झालाय.
हो. हो. हो.
शिवाय तो त्याचं दोन रुपये किलोला मार्जिन ठेवणार आहे.
हां.
अकरा आणि दोन किती झाले? तेरा रुपये झाले.
तेरा.
आणि त्याचं market ला कमीत कमी तेरा रुपये ही त्याची market च्या गेटपर्यंत पोहोचण्याचाच खर्च आहे.
हो.
आणि market च्या आतमध्ये गेल्यानंतर कॅरेटला पन्नास पैसे, काय दहा रुपये हमाली आहे, म्हणजे वीस किलोचं कॅरेट आहे तिथं पन्नास पैसे वाढले, साडे तेरा रुपये झाले.
हां. हां. हो. हो.
मग त्याचं साडे तेरा न जर साडे तेरा रुपये जरी तेरा रुपये जरी त्याचं कलिंगड विकलं तरी वीस किलोच्या कॅरेटचे किती होते?
हां.
दोनशे साठ रुपये होते.
हो, बरोबर आहे.
पंचवीस रुपये आडत्या काढून घेणार आहे, दहा टक्के कमिशन, म्हणजे किलोला किती आले?
हो. हां.
दीड दोन रुपये आले.
हो, बरोबर आहे.
साडे तेरा आणि दोन किती झाले? साडे पंधरा.
साडे तेरा, साडे पंधरा.
हा, मग ज्यावेळेस तुमचं आठ रुपये खरेदी लागेल
हां.
त्यावेळेस त्या व्यापाऱ्याला कमीत कमी त्याचा माल पंधरा ते सोळा रुपयांनी पुढे विकावा लागतो.
हो.
हा, मग आता बाजारभाव पडला याचं कारण काय आहे की हा जो मधला जो आता मी तुम्हाला जो सांगितलेला हिशोब आहे
हो हो.
हा खर्च वाढलेला आहे.
हो.
मग आता तुम्हाला आठ रुपये दिले, हा निव्वळ तुमच्या हातात दिलेला नफा आहे.
हो, बरोबर आहे.
आणि जर का पुढं market ला किती रुपयांनी विकावं लागतंय व्यापाऱ्याला? सोळा रुपयांनी विकावं लागतं.
हो, बरोबर आहे.
हा, मग तेव्हा कुठंतरी तो आता market ला विकतंय कसं, सोळा रुपये, सतरा रुपये, अठरा रुपयांनी विकतंय.
हो.
हा, मग तो व्यापारी त्याच हिशोबाने आपल्याला पैसे देतोय, खाली आठ रुपये देतो म्हणजे त्याच हिशोबाने देतोय. जर का व्यापाऱ्याच्या दृष्टीने विचार केला तर तो आठ रुपये देतोय म्हणजे त्याला दोन रुपये काढूनच देतोय.
हा. हो बरोबर आहे.
हा, आणि जर का आपण आपल्या शेतकऱ्याच्या बाजूने विचार केला
हा.
तर आठ रुपयांनी आपल्या हातात काही उरतच नाही ना.
हो बरोबर आहे ना.
हा, आणि व्यापाऱ्याच्या दृष्टीने विचार केला तर तुम्हाला आठ रुपये देणंच योग्य आहे. आता उद्या जर तुम्ही व्यापारी असाल, तुम्ही स्वतः माझ्या माझा माल आहे, तुम्ही चाळीस टनची गाडी भरणार आहे, तर तुम्ही मला किती पैसे द्याल?
हो. हम्म. हो.
तुमचं market जर सोळा सतरा रुपयांनी पुढे विकत असेल तर तुम्हाला एकूण टोटल मार्जिन किती उरलेलं आहे? एक किलो किलोला एक रुपया दोन रुपये उरलेला आहे.
हो बरोबर आहे.
म्हणजे त्या व्यापाऱ्याच्या ठिकाणी उद्या तुम्ही जरी उभा राहिला, तुम्ही विकायला लागला तर तुम्ही तोच रेट देणार अपेक्षित आहे.
हा. हा.
मग या मधल्या व्यवस्थेमध्ये जो खर्च होतोय हा कुठेतरी आपल्याला कमी करावा लागेल.
हम्म. हो बरोबर आहे.
मग याच्यासाठी पर्याय काय आहे? एक तर आपल्याला जे लांबची वाहतूक आहे, मोठा खर्च कुठला आहे?
हो.
तीन रुपये किलोचा खर्च. मग तेच कलिंगड आपलं पुण्याला किंवा हैदराबादला नेण्यापेक्षा जवळच्या market मध्ये कुठं सेल करता आलं तर बघायला पाहिजे.
हो बरोबर आहे. हा.
मग जर का आपण स्वतः उभारलं आणि जवळच्या market ला सेल केलं तर किती काय होणार आहे?
हा.
त्यातलं तीन रुपये किलोचा जो खर्च आहे तो दोन रुपयेवर येईल.
तो वाचेल आपण. हो हो.
तिथं आपल्याला एक दीड रुपया प्रॉफिट मिळेल.
हो.
मग त्या वाहतुकीमधून जर आपण एक दीड रुपये कमी केला तर आठ रुपयाचं रेट आपल्याला किती झाला? साडेनऊ रुपये झाला.
साडेनऊ रुपये झाला.
हा, आणि दुसरी गोष्ट परत काय, जे तुमचे जे किलोला पन्नास पैसेचं जे हे होतं काय अं, हमाली, आणि दुसरी अजून काय होतं ते आडत कमिशन त्याचं आडत्याचं दहा टक्के, हा ते कॅरेटचं पंचवीस रुपये म्हणजे किलोचा दीड रुपये आणि पन्नास पैसे हमाली, हे दोन रुपये आपल्याला प्रॉफिट मध्ये राहील.
हा. आडत्याचं. हो. हा. हा. हो हो बरोबर आहे.
म्हणजे तुमचा साडेनऊ रुपयाचा रेट जर परत आपण दोन रुपये प्रॉफिट केलं तर साडे दहा साडे अकरा रुपयाला गेला.
साडे अकरा.
हा, आणि आता मला सांगा चाळीस टनाचं जर हा जवळपास तीन साडेतीन रुपयाचा आपण खर्च वगळला आहे त्याच्यात, हा मग साडेतीन रुपयाचा चार त्रिक बारा म्हणजे सव्वा लाख रुपये खर्च येईल का तुम्हाला स्वतः माल?
हो. हो बरोबर आहे.
चाळीस टन माल विकायला तुम्हाला सव्वा लाख रुपये खर्च येईल का?
नाही ना, ते कसं.
हा, चार समजा तुम्ही दररोज चार टन माल तोलला,
हो.
एक माणूस पाचशे किलो विकेल की नाही?
हो विकणार ना एक माणूस.
हा, आणि एक माणूस पाचशे किलो जर विकत असेल तर तुम्हाला चाळीस टन माल विकायला किती लागतील?
हा.
ऐंशी मजूर लागले.
हो.
पाचशे रुपयाने आठा पंचे चाळीस, ऐंशी मजुराचे किती झाले पाचशे रुपयांनी?
ऐंशी मजुराचे
पाचशे रुपयांनी ऐंशी मजुराचे पाचशे रुपयांनी किती होणार? आठा पंचे चाळीस, चाळीस हजार रुपये.
आठ चाळीस चाळीस हजार.
हा, चाळीस हजार रुपये खर्च जर तुम्ही सोडला तर आपल्याला बाकीचे उरलेले जे सव्वा लाख रुपये मधून चाळीस गेले तर ऐंशी नव्वद हजार रुपये नेट प्रॉफिट आहे ना.
हा. हो हो बरोबर आहे.
हे फक्त आपण हे फक्त आपण त्या चौदा पंधरा रुपयाचाच हिशोब धरलेला.
हो.
हे आपण काय केलेलं आहे, पंधरा रुपये किलोनी जे विकणार आहे त्या हिशोबाने धरलेला आहे.
हो.
पण किरकोळ market ला आता कलिंगड तुम्ही सोलापूरला जरी चक्कर मारली तर शंभर रुपयाला शंभर रुपयाला तीन आहे ते, अगदी छोटा असेल तर शंभर रुपयाला चार आहे.
हो. पंचवीस रुपये किलो आहे. हो हो. हम्म.
आणि ते शंभर रुपयाला तीन आणि शंभर रुपयाला चार विकणारे कलिंगड हे आपल्याकडनं तीन चार रुपये पाच रुपये खरेदीचे कलिंगड आहे ते.
हा.
दोन नंबर क्वालिटीचा माल आहे,
हो, बरोबर आहे. हो.
एक नंबर. आणि त्याच ठिकाणी जर का तुम्ही पंचवीस रुपये किलोची किरकोळ विक्री आहे, जर का तुम्ही एक नंबर क्वालिटीचा माल जर तुम आता तुम्हाला सोळा रुपयाचा हिशोब होता, आता आपण तेच जर वीस रुपयाने विकायला लागलो तर आपल्या चाळीस हजार रुपये मजुरी आपण पकडलेलीच आहे, चार रुपये प्रॉफिट वाढलं.
हम्म. हो. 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 हो, आपलंच आहे ना ते.
हा, चार रुपये प्रॉफिट वाढलं म्हणजे तुमच्या चाळीस टनाचे जर चार रुपयांनी विचार केला तर चाळीस टनाचे किती झाले, एक लाख साठ हजार रुपये वाढले.
हम्म. हो.
आणि पहिले ऐंशी मिळाले होते आपल्याला, सव्वा लाखातून चाळीस गेल्यानंतर ऐंशी उरले होते.
आणि हा, मग दोन लाख वीस हजार सहज मिळाले ना.
हा, दोन लाख वीस हजार जर मिळाले तर किलोला पाच रुपये भाव वाढला की नाही चाळीस टनाचे.
हो, बरोबर आहे.
मग तुमचा जवळजवळ सोळा आणि पाच वीस एकवीस रुपयांनी माल का नाही विकणार तुमचा?
हो, विकणार ना, विकणार ना.
हा, आणि आपल्या गावातले ऐंशी मजूर कामाला लागतील ना, म्हणजे ते जे जाणार कोणी कमीत कमी तुम्ही चाळीस मजूर एवढ्या उन्हाळ्यात जे लोकांना आता सध्या हातावर हात ठेवून बसलेले काम नाहीये, तो आपण जर एखाद्या बेरोजगाराला काम दिलं तिथं त्याला फक्त झाडाखाली उभं राहायचं आणि पाचशे किलो माल म्हणजे शंभर कलिंगड विकायचे ते, शंभर कलिंगड विकायचे ते फक्त पाचशे किलो म्हणजे काय लय मोठं टार्गेट नाहीये.
हो, बरोबर आहे. हा. हो, बरोबर आहे. हो, बरोबर आहे ना.
कमीत कमी त्यांना आपल्याला काय ना घेऊ द्या देऊ द्या, पण त्या माणसाच्या मनामध्ये आपल्याबद्दल भावना तरी राहील की बाबा एवढ्या कडक उन्हाळ्यात यानं मला चार हजार रुपयाचा रोजगार दिला, आपण चाळीस हजार रुपये वाटणार आहे ना.
हा.
जे लोक हातावर हात ठेवून बसले आणि आपल्या आणि आपली माणसं आहेत ते आपल्या गावातली लोक आहेत ते.
हो, बरोबर आहे. हो, आपल्या लोकांसाठी खर्च होईल ना ते.
हा, उद्या कधी जरी आपण आवाज दिला तर लोक येतील की नाही आपल्यासाठी?
हम्म. आपल्यासाठी पळत येणार.
हा, मग ह्याच्यामध्ये काय झालं, तुम्ही जर स्वतः विकल्यानंतर काय होईल, तुमच्या सोबत तुम्ही असाल, तुमच्या सोबत अजून कोणीतरी असेल, तुमचा मुलगा असेल, कोणीतरी असेल, त्यांना तो त्यांना तो बाजाराची आयडिया येऊन जाईल.
हा. हा. हा, हा. जो कोणी असेल तो. हो.
उद्योजक कसा तयार होतो, मारवाड्याची पोरं नोकरी का करत नाही ते, कारण ते जन्मल्यापासून दुकानात उभा असतंय.
म्हणजे हा, त्याला बिझनेस काय असतं माहिती असतं ना.
हा, मग आता जर का तुम्ही ह्या चाळीस टन कलिंगड जर तुमच्या मुलाला घेऊन विकलं तर पुढच्या वर्षी तुमचा मुलगा म्हणणार पप्पा आपण वीस वीस टन कलिंगड काढू आणि चाळीस टन विकू.
हा.
हो, बरोबर आहे.
म्हणजे मुलांमध्ये आपण स्वतः व्यापारी दृष्टिकोन तयार करा केला पाहिजे. आपण त्याला व्यापार काय, बाजार काय दाखवलं पाहिजे.
हां. हो, बरोबर आहे एकदम.
आपण आपल्या मुलाला काय सांगतोय, लवकर झोप, दोन वाजता लाईट येणार आहे रात.
हो.
त्याच्या डोक्यात काय आहे की मला बाकी काय नाही, बाजारात पटकन घरी गेलं पाहिजे, संध्याकाळी लाईट येणार आहे.
हां.
मग आपण जे पेरतोय तेच उगवतोय ना.
हो, बरोबर आहे. हो, बरोबर आहे. हे तर एकदम खरं आहे ना.
आपण कधी आपण कधी म्हणलंय का बाबा आज तुला काय काम नाही, जा जरा बाजारात चक्कर मारून ये, काय काय बाजारात काय माळवा आणायच नाही तरी पण चक्कर मारून ये, काय भाव भाव चाललाय फक्त.
हां. हो हो हो.
किंवा तुम्ही स्वतः कधी असा ट्राय केलाय का बाबा काय काम नाही आज, काहीच आपल्याला भाजीपाला खरेदी करायचं नाही किंवा शेतातही काय काम नाही किंवा बाजारातही काय काम नाही, घरी थांबण्यापेक्षा आपण सहज म्हणून चक्कर मारावं, जाऊन विचार केळी काय भाव चाललाय, वांगी काय भाव चालले.
हां, market ला जायचं. हां. हां. हो.
म्हणजे बाजाराचा ज्ञान किंवा बाजाराचा अभ्यास आपल्यापर्यंत किंवा आपल्या मुलापर्यंत पोहोचलाच नाही ना, त्याच्यामुळं त्यातली गोडीच लागली नाही लोकांना.
हां. हां.
मग आपल्याला काय करायचंय की शेतीसोबत व्यापारही शिकवायचा.
हम्म.
आणि जर एकदा का तुम्ही चाळीस टन विकलं की पुढच्या वर्षी तुम्ही तेच करणार आहे.
हां. हो, बरोबर आहे ना.
आणि आपल्याला कुणी घरी पैसे आणून देणार नाही.
नाही नाही.
बाजाराचा सरळ सरळ हिशोब आहे, जेवढे मध्यस्थी वाढतील तेवढं कमिशन जाणार आहे.